चला, आले का सगळे? बोला छत्रपती शिवाजी महाराज की हर हर. तर बघा, आता आपण सर्वजण किल्ले रायगडावरच्या अतिशय महत्वाच्या जागेत आलोय, कारण याच जागेवर 350 वर्षापूर्वी शिवरायांचा राज्याभिषेक सोहळा पार पडला. 6 जून 1674 ला राज्याभिषेक सोहळ्याला या ठिकाणी त्या काळात 6000 जनता, 6000 मावळे हे उपस्थित होते. शिवराज्याभिषेक सोहळ्याला अनेक राजे रजवाडे आले होते, अनेक पाहुणे मंडळी आली होती आणि येणाऱ्या सगळ्या पाहुण्यांच्या स्वागताला राजांनी बघा त्या काळात या समोरच्या गेट बाहेर दोन मोठमोठे बलाढ्य हत्ती आणि दोन घोडे सजवून ठेवले होते. राज्याभिषेक सोहळ्याला इंग्रज वकिलाला, ज्याचं नाव होतं हेनरी ऑक्झेंडन, हा हेनरी गडावर पायी आला होता. त्याला गडावर यायला त्या काळात 6 ते 7 तास लागले होते. तो गडावर आला, त्यानं पाहिलं तर त्याला गेटच्या बाहेर हे अवाढव्य देहाचे हत्ती पाहायला मिळाले. त्याने ते बलाढ्य हत्ती पाहिले आणि तो अचंबित झाला. त्याच्या मनामध्ये प्रश्न आला, मी तर दोन